नमस्कार. अशोक काका एक ग्रॅम गोल्ड, मुख्य शाखा संगमनेर. दरवर्षीप्रमाणे प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी निमित्त आम्ही वीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी पर्यंत मोठा ज्वेलरीचा सेल या ठिकाणी ठेवलेला आहे. एकावन्न टक्के सूट ही दागिन्यांच्या खरेदीवरती दिली जाणार आहे. अतिशय मोठ्या प्रमाणावर सोन्यासारख्या दिसणाऱ्या दागिन्यांचे डिझाईन तुम्हाला या मुख्य शाखेमध्ये मिळतील. शंभर रुपये किमतीपासून साठ हजार रुपये किमतीपर्यंतचे एक एक दागिने या ठिकाणी आपल्याला असंख्य व्हरायटीमध्ये मिळतील. फॉर्मिंग ज्वेलरीमध्ये मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस, शॉर्ट गंठन, इयरिंग्स, झुमके, रजवाडी ज्वेलरी, मोत्याचे दागिने, मॅट फिनिश दागिने अशा असंख्य प्रकारच्या मुबलक व्हरायटी आपल्याला या ठिकाणी या सप्ताहामध्ये खरेदी करता येणार आहेत. मग लग्न सराई निमित्तची खरेदी देखील या सप्ताहामध्ये आपण केल्यास आपल्याला अतिशय स्वस्त दरामध्ये ज्वेलरी खरेदी करण्याचा आनंद मिळणार आहे. मुबलक असा स्टॉक आम्ही आता आमच्या दुकानांमध्ये उपलब्ध केलेला आहे. काही विशेष ऑफर देखील ठेवलेले आहेत. हा पूर्ण कॉम्बो सेट फक्त आठशे नव्याण्णव रुपये किंमत असलेला आपल्याला चारशे पन्नास रुपयामध्ये दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे हे लॉंग मंगळसूत्र इयरिंगसह आपल्याला फक्त आठशे एकोणपन्नास रुपयामध्ये दिलं जाणार आहे. हा सुंदर असा मिडल सेट अतिशय उत्तम अशा फिनिशिंग असलेला आपल्याला फक्त सहाशे रुपयामध्ये दिला जाणार आहे. असंख्य ऑफर्स आणि व्हरायटी या ठिकाणी आम्ही या प्रजासत्ताक दिनाच्या ऑफर निमित्त ठेवलेल्या आहेत. या सर्व ऑफर्स आपल्याला मुख्य शाखा संगमनेर, उंटवाडी नाशिक, मुंबई नाका नाशिक, इंदिरानगर नाशिक, दत्त मंदिर नाशिक, डुबेरे नाका सिन्नर या सर्व ठिकाणी ऑफरचा लाभ घ्या. नमस्कार.